आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी झालं आता मतदान, आता करा रक्तदान असं प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना रक्तदान शिबिर घेण्याचे आवाहन केलं होतं. त्याच अनुषंगाने सोलापुरात प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी व कार्याध्यक्ष खालिद मणियार यांच्या अध्यक्षतेखाली व प्रहारचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ता मस्के पाटील व संपर्क प्रमुख जमीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक बारा जून रोजी बेरिया हॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेतील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रहारवर आणि बच्चूभाऊ यांच्यावर प्रेम करणाऱ्यांनी मोलाचं सहकार्य करून दोनशे शहात्तर ते दोनशे ऐंशी जणांनी दानादान सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान या म्हणीप्रमाणे महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे डी सी भिसे साहेब आणि एच ओ डी अग्रजा चिटणीस मॅडम यांनी रक्तदान शिबिराचे उद्घाटन केले. त्याप्रसंगी प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रहारवर प्रेम करणारे मंडळी यांनी मोलाचे सहकार्य केलं. यावेळी माध्यमाशी बोलताना प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी व कार्याध्यक्ष खालिद मणियार यांनी रक्तदात्यांचे आभार मानले.
प्रहार प्रहार जनशक्ती पक्षातर्फे जे सध्या रक्तदानाचं शिबिर जे आयोजित केलेलं आहे ते खूपच चांगल्या प्रकारे आयोजित झालेलं आहे आणि आमच्या सिव्हिल हॉस्पिटलला सध्या त्याची भरपूर मदत होईल. सध्या आपल्या इथं रक्ताचा भरपूर तुटवडा आहे, तर त्या रक्तदानामुळे ते पूर्ण भरून निघेल आणि सर्व गोरगरीब रुग्णांना याची खूप मदत होईल. तर त्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानतो की त्यांनी एवढ्या मोठ्या लेवलला हा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि असंच पुढे कॅम्प घेत राहा, जेणेकरून आपल्याला जे रक्ताचा तुटवडा भासतो तो इथून पुढे राहणार नाही. तर धन्यवाद या याच्याबद्दल.
नमस्कार, अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहर अध्यक्ष. बच्चूभाऊंनी पूर्ण महाराष्ट्र राज्यात प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अपील केलं होतं की जेणेकरून आपण ब्लड डोनेट कॅम्प घ्यावे. झालं आता मतदान, करा आता रक्तदान या अनुषंगाने आदरणीय आमचे पक्षप्रमुखांनी जे आम्हाला अपील केलं किंवा आम्हाला सांगितलं की रक्तपिढ्या आता खाली झालेल्या आहेत, आपण रक्तदान करून रक्तपिढ्या भरूया. अशा असा जो नेता महाराष्ट्रामध्ये बच्चू भाऊंशिवाय कोणी नाही. या अनुषंगाने आज बारा सहा दोन हजार चोवीस रोजी बेरिया हॉल येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ दोनशे पंच्याहत्तर लोकांनी रक्तदान केलं. बच्चू भाऊंवर प्रेम करणारे असतील, प्रहार जनशक्ती पक्षावर प्रेम करणारे असतील, अनेक लोकां सामाजिक काम आम्ही प्रहारच्या माध्यमातून केलं. त्या सर्व लोकांचे मी शतशः ऋणी आहे. ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं, असंच प्रहार जनशक्ती पक्षाच्या पाठीमागं तुम्ही खंबीर उभा राहा.
तुम्ही तु- आवाज द्या, आम्ही कधीही तुमच्या कुठल्याही हाकेला हजर राहू अशी मी विनंती करतो. परत एकदा तुम्ही रक्तदान दि- रक्तदान केल्याबद्दल, इथं येऊन जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान केल्याबद्दल त्या सर्व लोकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी खालिद मुन्यार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष. जसं की आपले पक्षप्रमुख आदरणीय बच्चूभाऊ कडू अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रामध्ये रक्ताची कमतरता आहे, जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून महाराष्ट्राला रक्तदान द्यावं. तर आम्ही एक भाऊंच्या पाऊल पाऊल ठेवून सोलापुरात शासकीय हॉस्पिटल जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्यांना आम्ही रक्तदान दिलेलं आहे. दोन आम्ही तीन ब्लड कॅम्प हे आयोजित केलं होतं. सिद्धेश्वर असू दे, अत्तर ब्लड बँक असू दे, आपले सिव्हिल असू दे, सर्व तिन्ही मिळून द दोनशे शहात्तर रक्तदान आतापर्यंत झालेले आहेत. आता मी जेवढे रक्तदान आमच्या सर्व प्रहा प्रहारचे पदाधिकारी असू दे, कार्यकर्ते, त्यांचा मी आभार आभार व्यक्त करतो. किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात संख्यांना येऊन पाऊस असताना पण आपल्या लोकांनी एवढं चांगला प्रतिसाद दिला, त्यामध्ये सर्व प्रहार संघटनेवरती मी त्यांचा आभारी आहे. अजून जेवढे पण जर आता समजा काही जर सोलापुरात जर आपले जे रक्तदाता जे रक्त केले करणार आहेत त्यांना मी एक विनंती करतो की बाबा जास्तीत जास्त रक्त करून आपले शासकीय सिव्हिल हॉस्पिटलला तुम्ही रक्तदान करावं, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.